आज कृषी अधिकारी, प्रांत अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांना आम्ही आज भेटलो की पूर्ण जिल्ह्यामध्ये की जे खत विक्रेते आहे, युरिया खत विक्रेते, ते शेतकऱ्यांना नॅनो खत आणि जे दाणेदार खत आहे ते दाणेदार खत घेतल्याशिवाय युरिया देत नाही. परंतु समजा दुर्गम भागात की ज्या ठिकाणी ज्वारी असू द्या, बाजरी असू द्या, नाचणी असू द्या, मका असेल, तूर असेल, तर त्या शेतकऱ्यांना नॅनो खत असू द्या किंवा मग दाणेदार खत असू द्या, हे महागाचे खत हे त्यांना लागत नाही. तर शेतकरी हे खत विनाकारण का घेतील? यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी आणि कृषी अधिकारी यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. या अगोदरही आम्ही 13 तारखेला मोर्चा काढला की हे जे महागाचे खत देऊन शेतकऱ्यांना आर्थिक लूट व्यापारी करतात हे बंद झालं पाहिजे. तर आम्ही आज असा इशारा प्रांत अधिकारी यांनाही सांगितलं की व्यापारी लोकांनी शेतकऱ्यांची लूट नाही थांबवली तर आम्ही लवकरच 5-6 दिवसात आम्ही पूर्ण खत विक्रेता व्यापाऱ्यांची आम्ही दुकाने बंद पाडणार आहोत, अशा इशारा आम्ही आज बिरसा आर्मीतर्फे देत आहोत. जय आदिवासी, जय बिरसा आर्मी.